मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती। आजादी को चली बहने दीवानों की टोलियां.
थोडं तुमची आता सगळ्या देशाला राहुलजीच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे ढीगभर पुरावे दाखवले, एका मतदारसंघाचे, एका लोकसभेतल्या, एका विधानसभेचे ते पुरावे पाहून त्या ठिकाणी चोरी करून हे सरकार सत्तेत बसलेलं आहे, याची देशातल्या तमाम बुद्धिवाद्यांना, युवकांना, महिलांना खात्री पटली आहे. तरी हे कोडगे सरकार, निर्लज्ज सरकार त्याचं उत्तर देण्याऐवजी निवडणूक आयोगाचं समर्थन करण्यासाठी पुढे आहेत. राहुलजींनी आरोप निवडणूक आयोगावर केलाय, पोपटाला आरोप केला तर राजा, कारण या राजाचा जीव त्या पोपटामध्ये आहे, राजा तळमळ करलेला आहे. हे सगळ्या भारतानं उघड्या डोळ्यानं बघितलं. भारतामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये, संत परंपरेमध्ये, देशाच्या सगळ्या संस्कृतीत सत्याला अत्यंत मोठं महत्त्व दिलेलं आहे आणि असत्याच्या आधारावर आलेलं हे सरकार पापी सरकार आहे. हे सरकार गेले पाहिजे ही देशातल्या प्रत्येक नागरिकाची भावना तयार झाली आहे आणि म्हणून त्या भावनेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज लातूर जिल्हा व शहर काँग्रेसच्या वतीनं आदरणीय राहुलजींच्या, खरगे साहेबाच्या आदेशाने आम्ही आज भर पावसात ही मशाल आणि कॅन्डल मार्च काढलेला आहे. ज्यांनी युवकांना मतदानाचा अधिकार दिला 21 वर्षापर्यंतच्या, त्या राजीव गांधीजीच्या चरणापाशी थांबून आज आम्ही हा एल्गार पुकारतोय की या देशातला युवक, महिला, कष्टकरी, शेतकरी, दीन दलित, अल्पसंख्याक सगळे एकवटून हे सरकार उलथून टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.